बीड शहरातील बार्शीनाका रोडवरचे ॲक्सिस बँकेचे एटीएम फोडताना एकाला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सदर घटना ही गुरुवार दिनांक 18 जुलै रोजी रात्री 2 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे, अशी माहिती आज शुक्रवार दिनांक 19 जुलै रोजी सकाळी 11 वाजण्याच्या दरम्यान माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. बीड शहरामध्ये मोठ्या प्रमाणात चोरीच्या घटना घडत असून पुन्हा एकदा चोरीची घटना उघडकीस आली आहे. विविध ठिकाणी चोरांचे CCTV footage viral होत आहेत. अशाच परिस्थितीमध्ये बीड शहरातील मागेच काही दिवसापूर्वी एक ATM Barshinaka भागामध्ये फोडण्यात आले होते. आज पुन्हा बार्शीनाका रोडवर असणाऱ्या शिवसेना कार्यालयाच्या बाजूला ॲक्सिस बँकेचे ATM आहे. हे ATM काल रात्री 2 वाजण्याच्या सुमारास फोडण्याचा प्रयत्न केला. यावेळी शिवाजीनगर पोलिसांनी एकाला ताब्यात घेतले आहे. अक्षय दिलीप गायकवाड, राहणार पेंडगाव असे या तरुणाचे नाव आहे. हा रात्री दगडाने ATM machine फोडून कॅश काढण्याच्याच प्रयत्नात असल्याचे पेट्रोलिंग करीत असलेल्या पोलिसांना दिसला. त्याला पोलिसांनी ताब्यात घेऊन शिवाजीनगर पोलिसांनी त्याला रंगेहात पकडले. तसेच ATMमधील कॅश सुरक्षित असल्याचे देखील पोलिसांनी सांगितले. याचा पुढील तपास शिवाजीनगर पोलीस हे करत आहेत.